इयत्ता पाचवीच्या वर्गात मराठी विषयाचे शिक्षक इंद्रजित भालेरावांची बाप नावाची कविता शिकवत होते. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या खातो मिराची भाकर, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा चाकर. कविता शिकवून संपते. कविता शिकून संपल्यानंतर गुरुजी मुलांना प्रश्न विचारतात, सांगा मुलांना कवितेबद्दल कुणाला काही शंका, कुणाला काही प्रश्न? कधीही हात न वर करणारा, सदा कोपऱ्यात बसणारा एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा नामदेव नावाचा विद्यार्थी उठून उभा राहिला आणि म्हणू लागला, गुरुजी मला कविता समजली, तुमच्या कवितेतला बाप शेतकरी आणि माझ्या वास्तवातल्या जगण्यातला बाप सुद्धा शेतकरी, मला डिक्टो दिसायला लागलेत गुरुजी. फक्त मला एक सांगा गुरुजी, तुमच्या कवितेतला बाप रात्रंदिवस कष्ट करतो, माझ्या आयुष्यातल्या जगण्यातला बाप सुद्धा रात्रंदिवस कष्ट करतो. तुमच्या आयुष्यातल्या कवितेतल्या बापाची कथा आणि माझ्या वास्तविकतेतल्या बापाची व्यथा कधी बदलणार की तशीच राहणार? गुरुजी निरुत्तरित झाले, प्रश्न अनुत्तरित राहिला आणि तोच अनुत्तरित प्रश्न घेऊन व्यासपीठावर उभा आहे. नमस्कार, विषय मांडतोय माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. मध्यंतरी मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करत होते. त्यावेळेस भारताच्या कृषी मंत्र्यांना एका पत्रकारानं प्रश्न विचारला की कृषी मंत्री साहेब, आज मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करतात, त्यावर तुमचं म्हणणं काय? त्यावेळेस त्या पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना भारताचे महामहिम कृषी मंत्री म्हणतात की मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करतात त्यांच्या प्रेम प्रकरणामुळं आणि दारूमुळं. हा पत्रकार हाच प्रश्न घेऊन मराठवाड्यात जातो आणि एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला प्रश्न विचारतो की बाबा रे, तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली प्रेम प्रकरणामुळं असं भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे, यावर तुझं म्हणणं काय? तो म्हणतो बरोबर आहे पत्रकार साहेब, माझ्या बापाने आत्महत्या केली प्रेम प्रकरणामुळंच, पण त्यांना कळलं ते प्रेम प्रकरण बाया बापड्यांचं असावं, पण मला कळलं ते प्रेम प्रकरण माझ्या बापाने या काळ्यावर लाखो वर्ष एकतर्फी प्रेम प्रकरण केलं, आकाशातून पाऊस पडला नाही, जमिनीतून हिरवा सोनं उगवलं नाही, साहजिकच आहे ना माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली. याच कवितेला समर्पक करण्यासाठी माझा अविनाश भारती नावाचा मराठवाड्याचा कवी मित्र म्हणू लागतो, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण काय करावं माय बाप सरकार, मातीच्या वासानं कधी भरतं का हो पोट, मातीच्या वासानं कधी भरतं का हो पोट. महात्मा फुले नावाच्या महामानवानं राणी व्हिक्टोरियाच्या दरबारात जाऊन खडसावून सांगितलं होतं, भारत देशाची ध्येयधोरणं ठरवायची असतील तर सुटाबुटात वावरणाऱ्या माणसाकडे पाहून कधीच ठरवू नका, शेतात अनवाणी पायानं घाम गाळणाऱ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टांकडे पाहून ठरवा. पण आजही भारताची ध्येयधोरणं ठरवली जातात. मुंबईला आर्थिक निर्देशांकाची इमारत आहे, इमारतीच्या बाहेर एक उड्या मारणाऱ्या बैला चित्र आहे, बैलानं उसळी घेतली की आर्थिक निर्देशांक उंचावतो आणि बैलानं मान खाली घातली की आर्थिक निर्देशांक मंदावतो. ही इथली अर्थव्यवस्था भारताला जन्माला घालणारा शेतकऱ्याचा कणा मोडण्याचं काम करत आहे. इंद्रजित भालेराव नावाचे कवी स्वतःच्याच कवितेचं समीक्षण करताना जावे कवितांच्या गावा नावाच्या पुस्तकामध्ये म्हणतात की बापा, स्वतःच्या डोक्यावरच्या कर्जाला पाप समजणारा पुण्यवंत आत्मा फक्त तुझ्याच शरीरात का जन्म घेतो?
तो आत्मा इंजिनियर, डॉक्टर, वकील यांच्या शरीरात का जन्म घेत नाही? ज्या ज्यावेळी हा आत्मा इंजिनियर, डॉक्टर, वकील यांच्या शरीरात जन्म घ्यायला लागेल ना, त्यावेळी शेतकरी आत्महत्या का करतो, कुणासाठी करतो, कशासाठी करतो, या प्रश्नांची उत्तर इथल्या व्यवस्थेला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही व्यवस्था शेतकऱ्याचं पोट भरू शकत नाही, पण हा शेतकरी या व्यवस्थेचं पोट मात्र नक्की भरू शकतो. मग व्यवस्थेला जर स्वतःचं पोट वेळोवेळी भरायचं असेल तर शेतकरी ज्यावेळेस रस्त्यावर उतरला त्यावेळेस स्वतःचं पोट भरू शकत नव्हतं म्हणून रस्त्यावर उतरला. हा शेतकरी औरंगाबादमध्ये रस्त्यावर उतरला, त्याच्या अंगावर डांबर फेकण्यात आलं. बारामतीमध्ये रस्त्यावर उतरला, त्याच्या अंगावर पाणी मारण्यात आलं. कराडमध्ये रस्त्यावर उतरला त्यावेळेस त्याच्या अंगावर शाई फेकण्यात आली. आणि पुण्यामध्ये मावळ प्रांतामध्ये रस्त्यावर उतरला त्यावेळेस त्याच्या अंगावर लाठीमाराने गोळी हल्ला करण्यात आला. म्हणजे स्वतःच्या नाही हक्कांसाठी ज्यावेळेस शेतकरी रस्त्यावर उतरला त्यावेळेस त्याला शिव्यांच्या लाखोल्या वाहिण्यात आल्या. पण ज्या ज्यावेळी शेतकरी नावाचं शस्त्र वापरून स्वतःची राजकारणातली खुर्ची पक्की करण्याचं काम आलं त्यावेळेस राजकीय मर्दनडी स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजून घेण्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफी नावाचं आश्वासनाचं गाजर देतात आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपली खुर्ची पक्की करण्याचं काम करतात. मध्यंतरी यवतमाळमध्ये आसाराम लामटे नावाच्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याने आत्महत्या केली. त्यावेळेस आत्महत्या केल्यानंतर शेतकऱ्याच्या शेतामध्ये 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये पंचनामा करण्यात आला. त्या पंचनाम्यामध्ये सागाच्या पानावरती दोन चुन्याच्या अक्षराने शब्द लिहिले होते. पहिला शब्द होता मोदी सरकार आणि दुसरा शब्द होता कर्जबाजारीपणा. पण कर्जमाफी नावाचा शब्द नव्हता. आमच्या शेतकऱ्याच्या 16व्या शतकामध्ये संत तुकोबारायांनी स्वतःच्या वाटेला आलेल्या सावकारकीच्या कर्ज वसुलीच्या वह्या इंद्रायणीच्या डोहात बुडून दिल्या आणि शेतकऱ्यांच्या डोक्यावरची कर्ज माफ करणारा महामानव 16व्या शतकाने महाराष्ट्रामध्ये जन्माला आला. पण आत्ताचं सरकार शेतकऱ्यांच्या कर्जावरचं व्याज माफ करतं आणि शेतकऱ्यांची उपकाराची भाषा बोलू लागतं. सत्तेची किल्ली हातात आल्यावर शेतकऱ्यांकडे मोबाईल बिल भरायला पैसे आहेत पण लाईट बिल भरायला पैसे नाहीत अशी शेतकऱ्यांची खिल्ली उडवली जाऊ लागली. एखादा सर्वसामान्य शेतकरी आत्महत्या करतो त्यावेळेस शासनाचे किंवा प्रशासनाचे प्रतिनिधी येतात आणि आपुलकीचा कोरडा आव्हान विचारतात, तुम्हाला आम्ही आमच्या पद्धतीनं काय मदत करू? त्यावेळेस एक सर्वसामान्य शेतकऱ्याने आत्महत्या केल्यानंतर त्या शेतकऱ्याचा मुलगा उठून उभा राहतो आणि त्या प्रशासनाच्या अधिकाऱ्याला प्रश्न देताना उत्तर विचारतो की तुम्ही मला माझा मेलेला बाप परत आणून द्याल का? त्यावेळेस खऱ्या अर्थानं कळू लागतं शेतकरी जगडतो, कुणासाठी जगतो, का जगतो, कशासाठी जगतो आणि का म्हणून जगतो. मग आता करायला काय पाहिजे? कुणीतरी येईल, आपल्या पाठीवर हात ठेवील, ही बाबडी आशा आता सोडून द्या. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या स्वार्थासाठी लावू पणाला प्राण. या जिद्दीनं शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांच्या मुलांनी जगडायला सुरुवात करायला पाहिजे. भाजी आणायला घरातून बाहेर पाठवल्यामुळे मुंबईतल्या एका सर्वसामान्य घरातल्या मुलांनी भाजीवाले.com नावाचं ही संकेतस्थळ तयार केलं. त्या भाजीवाले.com नावाच्या ही संकेतस्थळावर जा, क्लिक करा, किती अंतरावरती, किती मिनिटामध्ये, कुठल्या